या बाईला किती शिव्या देत आहेत, हिला काही वाटत नाही का, ही का बरं गुन्हे दाखल, का मी गुन्हे दाखल करत नाही, ह्याच्यासाठी सुद्धा त्यांना त्रास आहे. तर आता ते लवकर कळेलच, <laughs> ज्यांच्या इच्छा होत्या ना त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. लोक अगदी एकमेकांच्या बोकांडी बसली होती, बघत असाल तुम्ही दोन दिवसापासून. जर त्यांची मतं नाही जुळले तर कदाचित ते एकत्र येणार नाही, परंतु चालू आहे ना पुन्हा ठाकरे ठाकरे एकत्र यावे. फडणवीस साहेबांचं वक्तव्य ऐकलेलं आहे की शेतकऱ्यांना अडवायचं नाही, बँकेने कर्ज देण्यात यावं, शेतकऱ्यांना जास्त कागदपत्र मागून मी बघितली त्यांची. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवेत. त्या कमेंटमध्ये सांगण्यात आलं होतं मला की ताई शेतकऱ्यांची वीज जी आहे ती कट करण्यात येत आहे. इलेक्शनच्या अगोदर आश्वासन दिलं होतं भाजप सरकारने की शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यात येईल आणि आता मात्र आम्ही वीज बिल भरत भरलं नाही, त्यामुळे आमच्या आमची लाईन कट करण्यात येत आहेत, मीटर काढून नेण्यात येत आहे. माझी विनंती आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना, आमचे जे संवेदनशील नेते आहेत, भावनिक नेते आहेत, ते म्हणजे मुख्य माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना की भाई आपण लक्ष द्या याच्यामध्ये आणि प्लीज प्लीज शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. खरं तर तुमच्या सरकारमुळे शेतकऱ्यांनाही खूप फायदा झालेला आहे आणि हे बोलतायत, मी ज्यावेळेला गावी गेले ना तर हे शेतकऱ्यांचे वक्तव्य होते की खरंच फायदा झालाय. काय दिलं होतं काँग्रेसने, काय दिलं होतं, हे शेतकऱ्यांचे वक्तव्य आहेत. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मतदान केलेलं आहे तर त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. माझी विनंती आहे तुम्हाला, प्लीज शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करा कायमस्वरूपी. तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तुम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे तुमच्या शब्दाला तुम्ही जागृत राहा आणि शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. हात जोडून विनंती आहे माझी. कारण आज शेतकरी पिकवतो तेव्हा आम्ही इथे घरात मध्ये एसी मध्ये बसून मजेत मध्ये खातोय. जर शेतकऱ्यांनी पिकवणं बंद केलं ना तर काय खाणार आम्ही, लक्षात ठेवा. त्यामुळे मला असं वाटतं फक्त लाईट बिलच नाही तर शेतकऱ्याला कुठलाच कर नसावा, शेतकऱ्याला कुठलाच कर नसावा. बंद करा शेतकऱ्यांचा कर. गडगंज येत आहे तुम्हाला दुसरीकडनं, शेतकऱ्यांचे कर बंद करा. शेतीमालाचे असतील किंवा शेती बाकीच्या गोष्टींचे असतील, बंद करून टाका. शेतकऱ्यांचे कर जे आहेत ना लागू केलेले तुम्ही, ते बंद करा, खरंच बंद करा. अगदी मी तर म्हणेल ना की शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज द्या, त्याची गरज आहे, त्याची गरज आहे.
हा, बिनव्याजी कर्ज द्या आणि कुठल्याही बँकेनं द्यायला हवं, कुठल्याच बँकेने शेतकऱ्यांना अडवायला नको. मला वाटतं आत्ताच मी फडणवीस साहेबांचं वक्तव्य ऐकलेलं आहे की शेतकऱ्यांना अडवायचं नाही, बँकेने कर्ज देण्यात यावं, शेतकऱ्यांना जास्त कागदपत्र मागून मी बघितली त्यांची बाईट ही. तर त्यांचं लक्ष आहेच आहे, एकनाथ शिंदे साहेब आहेत आपले, त्यांचंही लक्ष आहेच आहे, सोबतीला अजितदादा आहेत आणि छान सरकार चालू आहे. ज्या काय आपल्या मागण्या होत्या त्या बऱ्यापैकी आणि जो काही विकास आपल्या महाराष्ट्राचा व्हायला हवा तो अगदी छान पद्धतीने चाललेला आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. त्यामुळे मला असं वाटतं आपण लोकांनी निश्चिंत राहावं, निश्चिंत राहायला आपल्याला काही हरकत नाहीये आणि त्या पद्धतीमध्ये ही लोक लक्ष देतील मला असं वाटतंय आणि मला शाश्वती आहे. कारण आपण जर बघितलं तर तर आत्तापर्यंत भाजप सरकारने शेतकऱ्यांचा मला असं वाटतं जास्त पद्धतीने विचार केलेला आहे. मी आत्ता गावी गेले होते त्यावेळेला बघितलं, मी शेतात गेले होते माझ्या बहिणीच्या, आणि त्यावेळेला बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलर होते आणि ते सोलर शासकीय अनुदानातनं त्यांना मिळालेले होते. बऱ्याच असंख्य शेतकऱ्यांनी शेततळे असतील ते उभारलेत, शेतामध्ये विहिरी शासकीय अनुदानातनं उभारल्यात. खूप छान प्रगती शेतकऱ्यांची होत आहे. परंतु त्याचबरोबर जर लाईट नसेल तर शेतकऱ्यांनी पिकाला पाणी कसं द्यायचं? फार महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांसाठी, लाईट ही फार महत्त्वाची आहे. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की शेतकऱ्यांची लाईट कट करू नका. तुम्ही जे आश्वासन दिलं होतं, तुम्ही जो शब्द दिला होता तो पाळायला हवा आणि हे पाळतील. त्याचं कारण सांगते मी. मी वारंवार सांगत असते की मी का बरं भाजप सरकारची मी समर्थक आहे आणि का मी फडणवीसांची समर्थक आहे. मला सांगा ना, फडणवीसांच्या नावावर कुठं सातबारा आहे हो मुंबईमध्ये? कुठं प्रॉपर्टी आहे, कुठं कारखाने आहेत, कुठं फॅक्टऱ्या आहेत, कुठं शाळा आहेत? फडणवीसांच्या नावावर कुठं दूध डेअरी संघ आहे, काय आहे मला सांगा. तो मा त्या तो माणूस त्याच्या नावावर एकच आहे फक्त, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. हा, हे मात्र त्या माणसाने त्याच्या नावावर, त्याचं नाव त्याच्यात नोंदवलेलं आहे अगदीच. आणि तो फार धर्मासाठी इमानदारीने काम करतोय, त्यामुळं मी फडणवीसांची फार समर्थक आहे. परंतु त्यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळावा अशी विनंती करेल त्यांना मी. त्याचबरोबर आपण बघतोय, मी वारंवार सांगत असते की राजकारण्यांच्या नादी लागायचं नाही, तेवढ्यात तेवढं राजकारण करायचं. राजकारण घरात घालून घ्यायचं नाही, राजकारण नातेवाईकांच्या मध्ये म्हणजे आपल्या नात्यांमध्ये आणायचं नाही, राजकारण हे गावात येऊ द्यायचं नाही, एकोप्याने राहायचं. आता मला सांगा, जी लोक अगदी एकमेकांच्या बोकांडी बसली होती, बघत असाल तुम्ही दोन दिवसापासून, जर त्यांचे मत नाही जुळले तर कदाचित ते एकत्र येणार नाहीत, परंतु चालू आहे ना पुन्हा ठाकरे ठाकरे एकत्र यावेत म्हणून चालू आहे ना. कसं असतो माहिती का, ह्यांच्या राजकीय फायद्यासाठी कुठलेही असू दे, कुणी कुणाच्या मांडीवर बसेल, आपण विरोध करावा, राजकारण्यांचा करावा. मी काय सांगते पुन्हा एकदा लक्ष ठेवू दे, विरोध राजकारण्यांचा करा, विरोध त्या नेत्याचा करा, परंतु विरोध हा समर्थकांनी एकमेकांमध्ये करू नका, हे फार महत्वाचं आहे. नेते मंडळी मस्त सुखात घरातमध्ये असतात, छान त्यांना चालू असतं, त्यांची सगळी कामं चालू असतात, त्यांनी म्हणून त्यावेळेला आपण पळत सुटतो, दंगल करतो, दगड उचलतो, एकमेकांना मारतो, लाठी काठीने मारतो, अगदी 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 त्यांच्यासाठी काहीही करतो. परंतु ज्या वेळेला ही लोक एकत्र यायचा विचार करतायत यांच्या फायद्यासाठी, कार्यकर्त्यांना ते विचारात घेतात का हो? कार्यकर्त्यांना विचारतात का हो? म्हणून मी सांगते की राजकारण हे गावात आणू नका, राजकारण हे घरात मध्ये आणू नका आणि राजकारण हे नात्यांमध्ये आणू नका. लक्षात घ्या. काय माहिती का, आज बघा ना, आज मला सांगा ना, आज आपण जन्मजन्मीचं वैर घेऊन ठेवतो, जन्मोजन्मीचं कित्येक जन्माचं ते वैर असतं, ते वैर आपण एकमेकांशी लावून ठेवतो. अगदी एकाच गावात राहत असतो, परंतु त्याच्या नेत्याला याने काहीतरी म्हटलेलं असतं म्हणून एकमेका अगदी एकमेकांवर तुटून पडताय, अगदी लाठ्या काठ्या मारापार, कधी कधी तर कोणाची जीवही जात आहे. तो नेता तिथंच असतो जागेवर बसलेला, लक्षात घ्या. नेत्याचं मला सांगा ना, त्या नेत्याला बोललेलं असतं ना, त्याने बोलला ना त्या नेत्याला, तर तू पण त्याच्या नेत्याला बोल, ह्यानी तुझ्या नेत्याला बोलला ना, तू त्याच्या नेत्याला बोल, पण तुम्ही दोघं जण आपसात मध्ये का भांडताय, का भांडताय? ह्याच्यातनं काय निष्पन्न झालंय सांगा ना. ह्याच्यातनं काय की तुम्ही जे वर्षानुवर्ष किंवा कित्येक पिढ्या तुमच्या त्या गावामध्ये तुमचे पूर्वज राहिलेले, तुमचे नातेसंबंध असतील, मैत्री असेल, काय असेल, अगदी एका ताटात खाल्लेले, एका वर्गात बसलेले मित्र, परंतु ज्या वेळेला दोघंही मित्र वेगवेगळे पक्ष निवडतात आणि मग त्याच्या नेत्याला काहीतरी म्हटलं याने म्हणून हा लगेच हा नेत्याला नाही म्हणत आहे, मग हा एकमेकांमध्ये भांडणं लावून जातो. मला काय म्हणायचंय, मा मी वारंवार सांगते, मी वारंवार सांगते, मला तर खूप म्हणजे नाही का या बाईला किती शिव्या देत आहेत, हिला काही वाटत नाही का, ही का बरं गुन्हे दाखल, का मी गुन्हे दाखल करत नाही, ह्याच्यासाठी सुद्धा त्यांना त्रास आहे. तर आता ते लवकर कळेलच, <laughs> ज्यांच्या इच्छा होत्या ना त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, त्याला म्हणा तयार राहा फक्त, आता पळू नको म्हणजे झालं. तर मी टाळत होते टाळत होते परंतु मला बऱ्याच जणांनी समजावलं की ताई तुम्ही नाही, मी अर्ज दिले होते, अर्जांच्या आता सगळीकडनं यायला लागलेत की तुम्हाला तुमच्याकडे काय आहे ते घेऊन या. किती बाराच्या भावात जातील मला सांगा ना. बरं कुणासाठी केलं या लोकांनी? माझा यांचं काही वैर होतं? अजिबात नाही. मीही मराठा समाजामध्ये जन्माला आलेली आहे. जेवढी तुम्हाला मराठा समाजाबद्दल तुम्हाला आत्मीयता आहे, आदर आहे, तेवढाच मलाही आहे. मलाही इच्छा आहे माझ्या भावंडांना आरक्षण मिळावं, त्यांना नोकरीमध्ये फायदा व्हावा, त्यांना सर्वच क्षेत्रामध्ये फायदा व्हावा आरक्षणाचा, परंतु तो कायदेशीररित्या, बेकायदेशीररित्या नाही. आणि आरक्षणच, आरक्षणाच्या नावाखाली दुसरा काय जो गोंधळ चाललाय ना, दुकान मांडून ठेवलं, ते नको व्हायला. आणि मी त्या व्यक्तीच्या विरोधात गेली, मराठा समाजाच्या नाही. पण काय केलं लोकांनी, किती भयंकर पद्धतीमध्ये मला ट्रोल केलं. काय काय बरं काय त्याच्यातनं तुम्हाला बेनिफिट काय मिळालं? तुम्हाला असं वाटलं असेल माझं मानसिक खच्चीकरण होईल, नाही. अरे मी एक छोटासा किस्सा सांगते तुम्हाला आज, अगदी सांगतेच. म्हणजे.